नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी? का येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात, शेत शिवारात होणार या ठिकाणी अतिवृष्टी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. मग येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी? या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, आसना चक्रीवादळ ओमानच्या दिशेनं सरकले, पण त्याचा प्रभाव आजही आपल्याला महाराष्ट्रात जाणवत आहे. याच्यामुळे आपल्या पावन मायभूमीमध्ये येत्या बहात्तर तासामध्ये अतिवृष्टी होणार. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आज आपल्या पावन मायभूमीवरती जोरदार पाऊस देणार आहे. यामुळे लक्षात घ्या, येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील जे जिल्हे आहेत की जिथं जोरदार पाऊस होणार, ही जिल्हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा जर आपण विचार केला विदर्भाचा तर विदर्भातील सर्व जिल्ह्यात येत्या बहात्तर तासात अतिवृष्टी होणार. यामध्ये नंबर एक चंद्रपूर, नंबर दोन गडचिरोली, नंबर तीन भंडारा, नंबर चार गोंदिया, नंबर पाच नागपूर, नंबर सहा वर्धा, नंबर सात मित्रांनो अकोला, नंबर आठ वाशिम, नंबर नऊ यवतमाळ, नंबर दहा बुलढाणा, नंबर अकरा अमरावती. या अकराही जिल्ह्यात येत्या बहात्तर तासात अतिवृष्टी होणार. फक्त काही भाग आहे की जिथं अतिवृष्टी होणार नाही. त्यानंतर मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांचा विचार केला तर यातील फक्त दहा वीस टक्के भाग वगळला तर सर्व मराठवाड्यात येत्या बहात्तर तासात अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये खास करून परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना इथं अतिवृष्टी सर्व तालुक्यात होणार आहे. बीड, लातूर आणि धाराशिव इथं तुलनेनं कमी पाऊस आहे, पण इथं पण काही काही भागात अतिवृष्टी होणार आहे येत्या बहात्तर तासात. त्यानंतर आपण जर बघितलं मित्रांनो खानदेशाकडे, धुळे, नंदुरबार, जळगाव या तीनही जिल्ह्यात येत्या बहात्तर तासात अतिवृष्टी होणार आहे. फक्त पाऊस हा थोडा उशिरानं सुरू होईल. त्यानंतर नाशिकमध्ये अतिवृष्टी आहे, अहिल्यानगरचा उत्तर भाग अतिवृष्टी आहे, पुण्याचा घाटमाथ्याचा एरिया अतिवृष्टी आहे, त्यानंतर सातारा कोल्हापूरचा घाटमाथ्याचा एरिया अतिवृष्टी आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं पाऊस हा आपल्याला उद्यापासून वाढताना दिसेल. म्हणजे इथं येत्या बहात्तर तासात काही भागात अतिवृष्टी आहे, पण मराठवाडा, विदर्भ, खानदेशात जे धुमाकूळ पाऊस घालणार आहे त्याच्यापेक्षा पावसाचं प्रमाण थोडं कमी असणार आहे. आणि राहता राहिला प्रश्न सोलापूर, सांगली, उर्वरित अहिल्यानगर, उर्वरित पुणे, उर्वरित सातारा, उर्वरित कोल्हापूर, तर इथं तुम्हाला सांगतो घाटमाथ्याचा एरिया सोडून बाकी ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. अधूनमधून जोरदार सरी आल्या तर आश्चर्य वाटायला नको. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी, नदी नाल्यांना महापूर येणार आहे. त्यामुळं ओढ्यातून नाल्यातून प्रवास करत असताना मला काही होणार नाही ही असणारी भाबडी आशा सोडा, जीव जपून त्या ठिकाणी नदी नाले क्रॉस करा. विजांचा गडगडाट मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. तुमचा जीव तुमच्या कुटुंबासाठी लाख मोलाचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आता इथून पुढे पाऊस कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.